बातमीपत्रात आता पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. महाराष्ट्राचे दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या आठवणी लातूरमधून पुसल्या जातील असं वादग्रस्त वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केल्यानंतर राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. या वक्तव्यामुळे लातूरसह संपूर्ण मराठवाड्यात तीव्र प्रतिक्रिया उमटत असून काँग्रेस कार्यकर्ते आणि विलासराव देशमुखांवर प्रेम करणाऱ्या नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या पार्श्वभूमीवर विलासराव देशमुख यांचे पुत्र आणि अभिनेता रितेश देशमुख यांनी संयम राखत मात्र तितक्याच ठाम आणि खणखणीत शब्दात रवींद्र चव्हाण यांना प्रत्युत्तर दिलंय. लातूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण शहरात प्रचारासाठी आले होते. यावेळी घेतलेल्या सभेत त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना लातूरच्या राजकारणाचा उल्लेख केला. भाषणाच्या ओघात त्यांनी लातूरमध्ये कार्यकर्त्यांचा जो उत्साह दिसतोय तो पाहता विलासराव देशमुख यांच्या आठवणी या शहरातून पुसल्या जातील यात शंका नाही असं विधान केलं. या वक्तव्यानं राजकीय वातावरण तापलं असून विशेषतः काँग्रेसमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. रवींद्र चव्हाण यांच्या या वक्तव्याला काँग्रेस कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध दर्शवला. लातूरमध्ये विलासराव देशमुख हे केवळ राजकीय नेते नव्हे तर जनतेच्या मनात खोलवर रुजलेलं नेतृत्व मानलं जातं. त्यांच्या कार्यकाळात लातूर आणि परिसराच्या विकासासाठी घेतलेल्या निर्णयांची आठवण आजही नागरिक कृतज्ञतेनं काढतात. त्यामुळे आठवणी पुसल्या जातील या विधानाला अनेकांनी लातूरच्या अस्मितेला आव्हान देणारं म्हटलंय. या सगळ्या घडामोडीनंतर रितेश देशमुख यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी अत्यंत संयमित पण ठाम शब्दात सांगितलं, दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात. लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र. मोजक्या शब्दात दिलेल्या या प्रतिक्रियेतून त्यांनी वडिलांच्या कार्याची आणि जनतेच्या मनातील त्यांच्या स्थानाची जाणीव करून दिली.
छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे आराध्य दैवत मानले जातात. स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरवणारे, रयतेच्या हितासाठी आयुष्य वेचणारे महाराज हे महाराष्ट्राच्या इतिहासातील सुवर्ण अध्याय आहेत. त्यामुळे महाराजांबाबत कोणतंही वक्तव्य करताना अत्यंत संवेदनशीलता आवश्यक असते. मात्र अलीकडेच एका केंद्रीय मंत्र्याने केलेल्या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात तीव्र अस्वस्थता पसरली आहे. महाराजांच्या नावावर राजकारण करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप करत सर्वच स्तरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या वादाचे केंद्रबिंदू ठरलेले आहेत केंद्रीय जलशक्ती मंत्री आणि गुजरात भाजपचे वरिष्ठ नेते सी आर पाटील. सुरतमध्ये आयोजित पाटीदार समाजाच्या एका कार्यक्रमात बोलताना पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे पाटीदार समाजाचे होते असं विधान केलं. त्यांच्या या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. सध्या राज्यात एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या या विधानाकडे केवळ चूक म्हणून नव्हे तर राजकीय हेतूने केलेलं वक्तव्य म्हणून पाहिलं जात आहे. आपल्या भाषणात पाटील यांनी म्हटलं की मला सांगताना आनंद होतो की छत्रपती शिवाजी महाराजही पाटीदार समाजाचे होते आणि त्यांनी हिंदू स्वराज्याची स्थापना केली असं ते म्हणाले. या विधानामुळे महाराजांच्या इतिहासाची छेडछाड केल्याचा आरोप त्यांच्यावर होऊ लागलाय. महाराष्ट्रात अनेकांनी हा प्रकार म्हणजे महापुरुषांना समाजाच्या जातीच्या चौकटीत अडकवण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलं आहे.
महाराजांचा इतिहास सर्वसमावेशक असताना त्यांना एखाद्या समाजापुरतं मर्यादित करणं हे धोकादायक असल्याची भावना व्यक्त होतीय. इतिहास अभ्यासक संजय सोनवणे यांनी या वक्तव्यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की हे विधान पूर्णपणे राजकीय हेतूनं करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या समाजाचे होते हा प्रश्नच मूर्खपणाचा आहे. महाराज सर्वांचे होते, मात्र इतिहास सांगतो की ते मराठा होते आणि त्यांनी स्वतः आपल्या पत्रांमधून त्याचा उल्लेख केलेला आहे. इतिहास स्पष्ट असताना अशा प्रकारची विधानं करणं म्हणजे इतिहासाचं वाचन न केल्याचं द्योतक असल्याचंही त्यांनी नमूद केलं. या वक्तव्यावर राजकीय पातळीवरही तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. खासदार संजय राऊत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना गुजराती करण्याचा प्रयत्न सुरू आहे असा थेट हल्लाबोल केला. महाराजांचा इतिहास बदलण्याचा किंवा त्यांना वेगवेगळ्या समाजाशी जोडण्याचा हा प्रकार महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचे वक्तव्य करून मतदारांना भावनिक मुद्द्यांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोपही त्यांनी केला.
आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतील मित्रपक्षांमधील सख्य संपल्याचं चित्र दिसतंय. राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी अजित पवार यांच्यावर सडकून टीका करत त्यांना सावरकरांच्या मुद्द्यावरून आरसा दाखवलाय. तुम्हाला सावरकरांचे विचार मान्य असतील तर तुमच्याबरोबर, नाही तर तुमच्या विना आणि विरोधात शिरला तर तुमच्या विरोधात आम्ही आमचं काम करू, अशा अत्यंत कडक शब्दात शेलारांनी अजित पवारांना ठणकावलंय. भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा उल्लेख केल्यानंतर अजित पवार यांनी टीका केली होती. या टीकेला उत्तर देताना आशिष शेलार यांनी उपरोक्त इशारा दिलाय. ते म्हणाले, आमचा पक्ष स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांवर चालणार आहे. रवींद्र चव्हाण म्हणालेच आहेत की आम्ही सावरकरांचे भक्त आहोत, सावरकरी विचारांवर चालणारे लोक आहोत, त्यामुळे अजित पवारांच्या पक्षाला सुद्धा सावरकरांचे विचार मान्य करावेच लागतील. याल तर तुमच्या बरोबर, न याल तर तुमच्या विना आणि विरोधात शिरला तर तुमच्या विरोधात आम्ही आमचं काम करू, असा इशारा आशिष शेलार यांनी अजित पवारांना दिला. त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या आधी भाजपा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये झुंपण्याची शक्यता आहे. आशिष शेलार यांनी यावेळी ठाकरे बंधूंवरही निशाणा साधला. मुंबईकर महायुतीच्या बाजूने आहेत. राजकारणात अंकगणित आणि रसायनशास्त्र चालत नाही. अनैसर्गिक रसायनशास्त्र असलं आणि गुणधर्म वेगळे असतील तर स्फोट होईल. त्यांच्या त्यांच्यात बेबनाव आहे. आदित्य ठाकरे विरुद्ध उद्धव ठाकरेंना मानणारी लोक आहेत, तर दुसरीकडे अमित ठाकरे विरुद्ध राज ठाकरेंची लोक असा संघर्ष आहे, असा दावा शेलार यांनी केला.
राज्यात सुरू असलेल्या असभ्य प्रकारच्या राजकारणाचे आणि गुंडागर्दीचे बोलवते धनी हे देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांच्याच नेतृत्वात राज्यात मोठा भ्रष्टाचार सुरू आहे, त्यामुळे त्यांना देवाभाऊ नव्हे तर टक्काभाऊ म्हणा असं ते म्हणालेत. राज्यात सध्या मुंबईसह एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांचा फड रंगला आहे, त्यामुळे राजकारण चांगलंच तापलेलं आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज पत्रकारांशी संवाद साधताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. ते म्हणाले, भाजपच्या विद्यमान नेतृत्वाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्थापकांचं नाव पुसून त्या जागी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या दोघांचं नाव टाकायचं आहे.
भविष्यात रेशीमबागेतील गोळवलकर गुरुजी आणि हेगडेवारांचा फोटो काढून त्या जागी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचेच फोटो लागले पाहिजेत ही त्यांची मानसिकता आहे. या लोकांना संघाचे नेते आणि संस्थापकांचंही नाव पुसायचं आहे. त्यांना फक्त नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांचाच टेंभा मिरवायचा आहे. या मानसिकतेचं महाराष्ट्रातील नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस करत आहेत. असभ्य प्रकारचं राजकारण करत असताना केसाने गळा कापणं म्हणजे काय, लोकांना अपमानित करणं म्हणजे काय, गुंडागर्दी म्हणजे काय, या सर्वांचा बोलवता धनी देवेंद्र फडणवीस आहेत. या संपूर्ण कंपूंचा, या टक्काभाऊचा आम्ही निषेध करतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या साताऱ्यातील दरे गावाजवळील सावरी परिसरात एकशे पंधरा कोटी रुपयांचा आणि सुमारे पंचेचाळीस किलो वजनाचा ड्रग्ज साठा जप्त झाल्याची घटना समोर आल्यानंतर हे प्रकरण दिवसेंदिवस अधिक गंभीर आणि वादग्रस्त बनत चाललंय. मुंबई पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर संबंधित हॉटेल आणि मालमत्तेच्या मालकीबाबत प्रश्न उपस्थित झाले होते. ही मालमत्ता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सख्खे भाऊ प्रकाश शिंदे यांच्या मालकीची असून तिची देखभाल दरेगावचे सरपंच रणजित शिंदे करत असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणात दबावामुळे कारवाई थंडावल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाकडून सातत्यानं केला जातोय. या प्रकरणाला आता नवे वळण देत शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक गंभीर आरोप आणि प्रश्न उपस्थित केलेत. सुषमा अंधारे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की सावरी, जिल्हा सातारा इथं ड्रग्ज संदर्भात धाड पडून जवळपास महिना लोटला असतानाही अद्याप कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाही. मुलुंड आणि वर्धा इथं धाड पडल्याची माहिती तत्काळ जाहीर झाली होती. पुण्यातून विशाल मोरे याला अटक झाल्याचंही कळालं होतं. मात्र एकशे पंधरा कोटींच्या ड्रग्ज सारख्या मोठ्या प्रकरणात ना पत्रकार परिषद, ना सीसीटीव्ही फुटेज, ना जबाबदार अधिकाऱ्यांची माहिती पुढे येत असल्यानं संशय अधिक गडद होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. सुषमा अंधारे यांनी प्रकाश शिंदे यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यांनी सांगितलं की प्रकाश शिंदे हे या प्रॉपर्टीशी आपला संबंध नसल्याचं सांगत असून ती मालमत्ता विकल्याचा दावा करतायत. मात्र हा दावा खोटा असल्याचा आरोप अंधारेंनी केला. त्यांनी उदाहरण देत सांगितलं की शाहरुख खानच्या मुलाच्या प्रकरणात केवळ काही ग्रॅम ड्रग्ज सापडला असतानाही मोठ्या प्रमाणावर कारवाई आणि पत्रकार परिषदा झाल्या. मग सावरी इथं एकशे पंधरा कोटींचा ड्रग्ज साठा सापडूनही अशी शांतता का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मनसेला बसलेला धक्का आता थेट आरोपांच्या रणधुमाळीत बदलला आहे. भाजपमध्ये अधिकृत प्रवेश करताच माजी नगरसेवक संतोष धुरी यांनी ठाकरे बंधूंवर जोरदार हल्लाबोल केला. राज ठाकरे यांनी आपला पक्ष ठाकरे सेनेसमोर सरेंडर केला आहे, तर उद्धव ठाकरे हे कोत्या मनाचे नेते आहेत असा गंभीर आरोप करत धुरी यांनी मनसेशी सर्व संबंध तोडल्याचे स्पष्ट केलं. अमित साटम यांच्या उपस्थितीत झालेल्या या प्रवेशाने केवळ मनसेच नव्हे तर ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीच्या चर्चांनाही मोठा धक्का दिला आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचाली वेगाने घडत असताना मनसेसाठी परिस्थिती अधिकच बिकट होताना दिसत आहे. कालपर्यंत राज ठाकरे यांचे कट्टर समर्थक आणि निष्ठावंत मनसे सैनिक म्हणून ओळखले जाणारे माजी नगरसेवक संतोष धुरी यांनी अखेर भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केला आहे. मात्र हा प्रवेश केवळ पक्षांतर पुरता मर्यादित न राहता ठाकरे बंधूंवर थेट आरोपांच्या फैरी झाडणारा ठरला आहे. भाजपमध्ये दाखल होताच धुरी यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप करत मनसेच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत.
मुंबई भाजप अध्यक्ष आमदार अमित साटम यांच्या उपस्थितीत दुपारी संतोष धुरी यांचा भाजप प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी बोलताना धुरी यांनी स्पष्ट शब्दात मनसे नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली. राज ठाकरे यांनी त्यांचा पक्ष ठाकरे सेनेसमोर सरेंडर केला आहे. मनसेची स्वतंत्र ओळखच संपवण्याचा प्रयत्न झाला असा आरोप त्यांनी केला. यासोबतच उद्धव ठाकरे यांच्यावरही निशाणा साधत उद्धव ठाकरे हे पोत्या मनाचे नेते आहेत, कार्यकर्त्यांची कदर त्यांच्याकडे नाही असा घणाघात त्यांनी केला.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश कलमाडी यांचं आज वृद्धापकाळानं निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. राज्यातील ज्येष्ठ राजकारणी तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, उपमुख्यमंत्री अजित पवार, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्यासह अनेक नेत्यांनी त्यांच्या निधनावर तीव्र शोक व्यक्त केलाय. सुरेश कलमाडी यांच्या निधनानं देशाच्या राजकारणातील एक अनुभवी, संघर्षातून घडलेला आणि दीर्घ सार्वजनिक जीवनाचा वारसा असलेला नेता आपण गमावला असं पवार म्हणाले. शरद पवार आपल्या पोस्टमध्ये म्हणाले की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांच्या निधनानं देशाच्या राजकारणातील एक अनुभवी, संघर्षातून घडलेला आणि दीर्घ सार्वजनिक जीवनाचा वारसा असलेला नेता आपण गमावलाय. भारतीय हवाई दलात पायलट म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या सुरेश कलमाडी यांनी पुढे राजकारणात महत्त्वाचं स्थान निर्माण केलं. केंद्रीय मंत्री, ऑलिम्पिक असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष जबाबदारीनं काम पाहिलं. पुणे फेस्टिवल आणि पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनच्या माध्यमातून पुण्याला राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर वेगळी ओळख मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा राहिला. राजकारणात मतभेद, संघर्ष आणि टीका अपरिहार्य असतात, मात्र अशा परिस्थितीतही त्यांनी लोकशाही मूल्यांशी कधीही तडजोड केली नाही. राजकारण हे केवळ सत्तेचं साधन नसून लोकांप्रती असलेली जबाबदारी आहे, ही भूमिका त्यांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीत सातत्यानं जपली. सार्वजनिक जीवनातील चढ उतारांमधून जात असतानाही त्यांची जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास सोडला नाही. दीर्घकाळ सार्वजनिक जीवनात सक्रिय राहून देशाच्या समाजकारण, राजकारण आणि प्रशासकीय व्यवस्थेत आपल्या कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा स्वतंत्र ठसा उमटवणारे ज्येष्ठ नेते सुरेश कलमाडी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आम्ही सर्वजण कलमाडी कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. या कठीण प्रसंगातून सावरण्याचं बळ त्यांना मिळो हीच प्रार्थना, असं ते म्हणाले.
भाजपचे ज्येष्ठ नेते तसेच माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या एका भाषणामुळे राज्याच्या राजकारणात अचानक निवृत्तीच्या चर्चांना उधाण आलंय. कणकवलीतील सभेत बोलताना त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत संघर्षाचा आलेख करत आपल्या आणि दोन्ही मुलांचं कौतुक करत केलेल्या वक्तव्यामुळे नारायण राणे सक्रिय राजकारणातून संन्यास घेणार का असा प्रश्न उपस्थित झाला. मात्र या चर्चांना आता स्वतः राणेंनी स्पष्ट शब्दात फेटाळून लावल्याने राजकीय संन्यास की युटर्न यावर मोठी चर्चा सुरू झाली आहे. कणकवलीच्या सभेत नारायण राणेंनी आपल्या दीर्घ राजकीय प्रवासाचा उल्लेख करताना अत्यंत भावनिक भाष्य केलं. माझ्या प्रवासात कोणाचीही मदत नव्हती, उलट अनेकांनी मला अडकवण्याचाच प्रयत्न केला असं सांगत त्यांनी कारस्थानांचा उल्लेख केला. बरेच वर्ष एकाच पदावर राहता आलं असतं, पण सतत कारस्थानं होत गेली, अडचणी निर्माण झाल्या असंही ते म्हणाले. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ठरवलंय की पूर्णविराम द्यायचा, आता घरी बसायचं असं वक्तव्य करताच त्यांच्या राजकीय निवृत्तीचे संकेत दिले गेल्याची चर्चा राज्यभर पसरली.
या भाषणात नारायण राणेंनी आपल्या दोन्ही मुलांबद्दलही विशेष उल्लेख केला. दोन्ही मुले चांगली आहेत, त्यांना सांगितलं नांदा सौख्य भरे, चांगलं काम करा, नाव कमवा असं म्हणत त्यांनी आपल्या पुढील पिढीवर विश्वास व्यक्त केला. दोघेही चांगलं काम करत असल्याचं सांगत त्यांनी जणू पुढची जबाबदारी मुलांकडे सोपवण्याचे संकेत दिल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जाऊ लागलं. त्यामुळेच राणेंचा राजकीय संन्यास हा विषय चर्चेचा केंद्रबिंदू ठरला. या सभेनंतर माध्यमांशी संवाद साधताना देखील नारायण राणेंनी निवृत्तीविषयीच्या प्रश्नांना उत्तर देताना विचाराला आणखी बळ दिलं. आता थांबायला पाहिजे, सतत काम करत राहावं असं नाही, शेवटी शरीर आहे, दोन्ही चिरंजीव कार्यरत झाल्यानंतर थोडा व्यवसायालाही वेळ दिला पाहिजे असं ते म्हणाले. या वक्तव्यामुळे राणे प्रत्यक्ष राजकारणातून बाजूला होणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जाऊ लागलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.